हॅलो, Pratibha kitchenमध्ये स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पनीर पुलाव आणि पुरी आणि आमरस. आणि पुरी ह्या फटाफट होतात ना, ट्रायंगल शेपमध्ये केल्यात, लगेच होतात, जास्त वेळ पण लागत नाहीत आणि ह्या पुऱ्या एक बिलकुल तेलकट झालेल्या नाहीत, बघू शकता. आता इथं बघा मी चार आंबे घेतले आहेत. आंबे कोणतेही घेऊ शकता तुम्ही. हे आंब्याचे साल काढून घेतले आहेत. आता हे याचा मध आपण गर पण काढून घेऊया आणि मिक्सरमधून फिरून घेऊया. याच्यामध्ये खूप कमी प्रमाणात मी साखर टाकली आहे, अर्धी वाटीलाही कमी साखर टाकली आहे, कारण आंबे खूप गोड होते. बघू शकता तुम्ही इथं, त्याच्यामुळे साखर खूप कमी टाकली आहे. जर तुमचे आंबे आंबट असतील तर साखरेचं प्रमाण तुम्ही थोडंसं वाढवू शकता. आता हे आपला रस तयार आहे. रस रस कधी पण काळा पडू नये म्हणून त्याच्यामध्ये एक आंब्याची कोय टाकायची, म्हणजे तीन ते चार तास आरामशीर राहतो हा आंबा मँगो ज्यूस, बघू शकता. आता इथं बघा मी तेल घेतलं आहे, एक टेबलस्पून तेल घेतलं आहे. हे तेल छान गरम झालेलं आहे आणि तेल थोडंसं पसरून घेतलं आहे. आता हे पनीरचे तुकडे आपण तळून घेऊया. बघू शकता एकदम सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आता हे पनीर छान आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे तेलामध्ये, व्यवस्थित फ्राय झालेलं आहे. आता हे पनीर आपण तव्यामध्येच थोडं साईडला ठेवूया आणि याच्यामध्येच कांदा टाकूया. कांदा, थोडासा लसूण आणि अद्रक टाकायचे आहे. हे पण छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे. हे बघू शकता व्यवस्थित फ्राय झालेले आहेत आपले कांदे वगैरे. आता त्याच्यामध्येच आपण थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं कांदा लसूण मसाला आणि हळद टाकायची आहे. आणि कोणत्याही प्रकारचा तुम्ही मसाला, गरम मसाला किंवा किचन किंग मसाला वापरू शकता. इथे मी किचन किंग मसाला टाकला आहे. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही खूप मस्त होते हे पनीर पुलाव, फटाफट होते आणि खायला तर खरंच खूप मस्त लागते. तवा पनीर पुलाव म्हणू शकता तुम्ही. आता हे सगळं पनीर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया याच्यासोबतच. या मसाल्यामध्ये छान व्यवस्थित फ्राय होते. आता हे तुम्ही मी तांदूळ घेतले आहेत, सॉरी भात घेतला आहे, कोलम तांदळाचा भात आहे हे. आता हे आपण छान पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघू शकता खायला खरंच खूप मस्त झाला होता, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आणि कोथिंबीर असेल तर कोथिंबीर थोडीशी टाका त्याच्यावर, कारण माझ्याकडे कोथिंबीर संपली होती, कोथिंबीर नव्हती म्हणून मी टाकलं नाही. आणि माझ्याकडून मीठ टाकायचं राहिलं होतं, मीठ नंतर टाकलं मी, बघू शकता तुम्ही. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता हे आपला पनीर पुलाव तयार आहे. इथे बघा मी तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाचं पीठ छान व्यवस्थित चाळून घेतलं आहे. आता एक चमचा बेसन घेतला आहे आणि त्याच्या, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकल्यामुळे छान आपल्या पुऱ्या खमंग होतात आणि तेलकट होत नाहीत, बघू शकता. आता हे पीठ मळून झालेलं आहे, तर पीठ आपण हे दहा मिनिटासाठी असंच ठेवून देणार आहोत, बघू शकता तुम्ही. आता हे पीठ दहा मिनिटं झालेले आहे, तेल लावून पुन्हा एकदा मळून घेतलं आहे पिठाला. आता थोडंसं पीठ लावलं आहे या उंड्याला. आता हे आपण छान एक चपाती लाटून घेणार आहोत.
बघू शकता माझं पीठ थोडंसं पातळ झालं होतं, जास्त पातळ नका करू, थोडंसं घट्ट पाहिजे पुरीसाठी. आता बघा जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असे आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. आता चाकूने आपण ट्रायंगल शेप देऊया. या पुऱ्या तुम्ही कधी पण करू शकता आणि फटाफट होतात, जास्त वेळ लागत नाही आणि तेलकट तर होतच नाहीत आणि टम्म फुगतात अशा. जर छोटा मोठा घरात कार्यक्रम असेल तर ह्या पद ह्या पद्धतीच्या पुऱ्या तुम्ही करू शकता, लवकर होतात म्हणून. गोल तर आपण रोज खातो पुऱ्या करून, पण कधीतरी ह्या टाईपच्या सुद्धा करून बघा, मस्त होतात. आता तेल नॉर्मल गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि ह्या पुऱ्या टम्म फुगतात. आता इथं बघा किती मस्त फुगलेल्या आहेत पुऱ्या, बघू शकता तुम्ही, हे बघू शकता. आणि जास्त तेलकट पण झालेल्या नाहीयेत. कमी गॅसवरच आपल्याला छान ह्या पुऱ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. जास्त कमी पण गॅस करू नका आणि जास्त फुल पण करू नका, मीडियम गॅस ठेवा, म्हणजे पुऱ्या आपल्या छान आतून पण तळल्या जातील, म्हणजे कच्च्या राहणार नाहीत. बघू शकता मस्त झालेला आहे, कलर पण खूप मस्त आलेला आहे. आता सगळ्या पुऱ्या मी तळून घेते. हे बघू शकता आपलं रेसिपी तयार आहे. पनीर पुलाव पुरी आमरस. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay bye.